तर बेसिकली ही गोष्ट आहे चाळीत राहणाऱ्या दोन जिवलग मैत्रिणींची, रिया आणि दक्षता. पण ही घटना जिथे घडली त्या जागेचं नाव मी रिव्हील नाही करू शकत, पण ती एक बेसिकली आपली चाळीतलीच गोष्ट आहे, रिया आणि दक्षताची. लहानपणापासूनच्या जिवलग मैत्रिणी, म्हणजे लिटरली शाळा इथून म्हणजे पहिलीपासून ते अगदी नववीपर्यंत एकच वर्ग, एकच शाळा. आणि त्यानंतर त्यांचं आलं दहावीचं वर्ष. तर दोघीही अभ्यासामध्ये हुशार, म्हणजे शाळेचं काहीही काम असू दे, अभ्यास असू दे, परीक्षा असू दे, दोघीही एकत्र. म्हणजे चाळीत आमच्या असं म्हणजे लोकांनी गृहीत म्हणजे ठरलेलं की रिया आणि दक्षता बेस्ट फ्रेंड्स. म्हणजे जर रिया कधी एकटी दिसली तर विचारणार, दक्षू कुठे, दक्षू कुठे, आज रिया कुठे आहे, तुझी मैत्रीण कुठे आहे. तर लिटरली अशी त्यांची मैत्री. आणि त्यांचं आलं दहावीचं वर्ष, त्यामुळे त्यांनी त्यांचे असे गोल सेट केले होते की एवढे एवढे टक्के म्हणजे मार्क्स मिळवायचे, फ्युचर चांगलं सेट करायचं. तर त्यामुळे रिया दररोज दक्षताच्या घरी रात्री अभ्यास करायला यायची, म्हणजे एक क्वेश्चन सॉल्व्ह करणं, दहावीचं वर्ष, मग त्याच्यामध्ये ती सगळी त्यांची पूर्वतयारी, हे असंच त्यांचं एकदम प्रॉपर पहिल्यापासून ठरलं होतं. तर असंच दोघी म्हणजे कसं आता चाळीतलं घर असल्यामुळे खाली प्रॉपर एक आपलं हॉल टाईप छोटा आणि वरती पोटमाळा, अशी चाळीतली घरं असायची. तर दक्षू आणि रिया अभ्यासाला बसायचे वरती पोटमाळ्यावर, म्हणजे त्यांचं ठरलेलं असायचं. आणि एक आता चाळ म्हटली की आपले वॉशरूम्स, शौचालय बेसिकली आले बाहेर चाळीच्या. तर ह्यांचं रात्रीचं ठरलेलं असायचं की जेवून झालं की एक आपलं वॉशरूमला जाऊन वगैरे यायचं किंवा एक नंतर वॉशरूमला जायचं आणि मग यायचं, अभ्यास वगैरे करायचं. हे नेहमीचा त्यांचा दिनक्रम. तर त्यांचे वॉशरूम्स म्हणजे दोन्ही साईडला चाळ, थोडासा पूर्ण डिस्टन्स, थोडा गॅप आणि मध्येच असे वॉशरूम लाईनी, तिथे पुरुषांचे सेक्शन आणि ते डिस्टन्स ठेवून महिलांचं. तर ह्यांना मागे 2-3 दिवस ना वॉशरूममध्ये म्हणजे ह्या जेव्हा जात होत्या ना रात्री, तेव्हा त्यांना भास होत होते. आणि आता आपलं चाळीतलं वॉशरूम असल्यामुळे कसं आतमध्ये पूर्ण काळोख, म्हणजे जिथे आपण बसतो तिथे, आणि बाहेर बेसिकली लाईट सगळ्या. तर ह्यांना मागचे 2-3 दिवस ना तिथे भास होत होते, म्हणजे कोणतरी नकळत म्हणजे बघतंय, सावली पास होतीये, असं दडपण येतंय. तर रिया दक्षताला म्हणाली की दक्षू, आपण ना घरी सांगूया आपल्या ॲटलिस्ट आईला तरी की आम्हाला ना मागचे 2-3 दिवस हे रात्रीचे भास होत आहेत. आणि ते जास्त घाबरल्या का, कारण त्यांना हे रात्रीचेच भास व्हायचे आणि ती वेळ काय बरोबर नव्हती. म्हणजे त्यांचं एक 4 पर्यंत त्यांचा अभ्यास चालायचा पहाटेपर्यंत, म्हणजे रात्री एक सुरुवात केली टाइमपासपासून अभ्यासाला, ते 4 वाजेपर्यंत त्यांचा असायचा अभ्यास.
तर मग दक्षू म्हणाली की रिया सांगायला काय प्रॉब्लेम नाही, पण जर आपण सांगितलं ना तर आईंना कशी काळजी असते, घाबरतील वगैरे, आपला अभ्यास करणं ते बंद करतील, ते बोलतील जे काय ते तुमचं दिवसभर आटपा किंवा संध्याकाळच्या एक 10च्या आधी वगैरे. तर त्यांना ती भीती होती. तर मग त्यांनी ठरवलं की ठीक आहे चल नको सांगूया, तसंही आपल्याला असं काय एकदम असं भारी जाणवलं नाहीये की एकदम डेंजरस, तसं काय जाणवलं तर काय चाळीत लोक तर आजूबाजूला आहेत, आवाज दिला की कोणी येईल. तर त्यांनी असं काय ध्यानीमनी आणलं नाही, एकमेकांच्या मनाची समजूत घातली. तर असंच एक नेहमीसारखं नेहमीचा दिनक्रम त्यांचा चालू आहे. नेहमीप्रमाणे रिया दक्षूच्या घरी आली आहे आणि दक्षू म्हणाली की चल वॉशरूमला वगैरे जाऊन येऊया नेहमीप्रमाणे. तर ती बोलली की चल चालेल, पण तेव्हाही दोघी घाबरल्या होत्या, म्हणजे एकमेकांची मनाची समजूत घालत होते की चल काय नेहमीसारखं आहे, जाऊन तर येऊ आपण, आणि काय आपण आपलं काय चालूच असतं गप्पा गोष्टी वगैरे. तर या आल्या आणि तेव्हा रात्री 12:30 ते 1च्या दरम्यानची गोष्ट आहे, म्हणजे चाळ ऑलमोस्ट सगळी झोपी गेलेली, अर्धी सामसूम सगळं. आणि आत दक्षता बसली आहे, रिया बाहेर, आणि त्यांचं कसं असं नेहमीच्या गप्पा चालू असायच्या, म्हणजे कोणीही आत बसू दे, जी बाहेर आहे ती गप्पा मारतायत की काय मग कसं चालू आहे वगैरे. तर तसंच नेहमीप्रमाणे रिया बाहेर होती, दक्षू आतमध्ये, तर त्यांचं बोलणं चालू होतं की काय मग इकडच्या तिकडच्या गोष्टी, मग आता असं करायचंय तसं करायचंय, मग हे झालंय मग ते झालंय. आणि अशी एक वेळ आली ना, म्हणजे लिटरली आता हे मला सांगताना माझ्या अंगावर काटा येतोय, की आतमधून दक्षूचा रिस्पॉन्स येणं बंद झालंय, म्हणजे बंद होतंय अचानक. आणि रिया तिच्याशी बोलण्याचा ना प्रयत्न करतेय की दक्षू बोल, दक्षू बोल, पण आतून फक्त दक्षूचा आवाज हम्म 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 असा येतोय. तर रियाने तेव्हा असं लक्ष नाही दिलं काय एवढं, पण मनातून एक आपल्याला भीती असतेच ना की हे नेहमीपेक्षा काहीतरी हे वेगळं आहे, हे असं नव्हतं. आणि ती अजून तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते की मग दक्षू हे आहे मग ते आहे, पण दक्षूचा आवाज नाहीच. आणि सडनली एक श्वास घेतो ना आपण एक जोरात, तसा एक आवाज, आणि पुन्हा हम्म हम्म हम्म. रियाला तिथे काहीतरी वेगळं वाटलं, म्हणजे साहजिक आहे वाटणं की हे नेहमीपेक्षा वेगळं आहे. तिला असं वाटलं की दक्षू आतमध्ये आहे की नाही, किंवा काहीतरी ती म्हणजे रिस्पॉन्स देणंच ती बंद झाली आहे आणि हा आवाज एकतर विचित्र आहे. तर ती घाबरली होती ऑलरेडी. आणि तिने आधी नॉक केला डोर, तर तेव्हा पण तोच आवाज हम्म हम्म हम्म, आणि मध्ये तेच श्वासांचा आवाज, खालीवर श्वास होतोय तसा. तिला काळजी वाटायला लागली की काहीतरी इथे विचित्र चालू आहे. आणि तिने डोर ओपन केला वॉशरूमचा, आणि ती वेळ अशी होती की आतमध्ये आता दक्षू नाहीये.
आणि रियाने सहज असं डावीकडे पाहिलं, तिच्या लेफ्ट साईडला, तिथे दक्षता उभी आहे. केस सोडून तिचे केस पुढे आहेत. ती रियाकडे पाहते आणि एखादी सावली कशी झपकन आपल्या साईडला येते तशी ती दक्षू तिच्याकडे आली आहे आणि रिया तिथे किंचाळली आणि खाली पडली. आणि त्याच टायमाला दक्षू ही तिथे खाली पडली. आणि हे कसं कळालं की चाळीत असताना बेसिकली एक 4-5 वाजता माणसं यायला चालू होतात शौचालयाला. आणि तिकडच्याच एका आमच्या काकांनी पाहिलं. आधी त्यांना कळलं नाही की या दोन काय पडल्यात मुली, म्हणजे ते जेव्हा सांगत होते ना त्यांनी की त्यांना कळालं नाही आधी. तर आले पुढे तर त्यांनी पाहिलं की दक्षू आणि रिया आहेत ते. आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये वगैरे नेलं, म्हणजे चाळीत गोंधळ चालू झाला. आणि डॉक्टरांनी सांगितलं की रिया नाही राहिली आहे, रिया वारली, दक्षू आहे, पण दक्षूची कंडिशन वेगळी.
ही जी घटना घडली, ही समजली कशी की ही घटना म्हणजे अशा प्रकारे घडली की म्हणजे हॉरर आहे ही घटना?
हेच तर गूढ आहे ह्या कथेतलं. म्हणजे सांगायचं झालं तर ही जी सगळी स्टोरी आहे ना ती स्वतः दक्षताने सांगितली आहे.
हं. कसं काय?
कारण अशी सिच्युएशन होती ना की म्हणजे जेव्हा रिया वारली, तिचं पोस्टमॉर्टम वगैरे झालं, तर डॉक्टरांनी तिचं मरण्याचं निदान असं सांगितलं की ही धक्क्याने म्हणजे हार्ट अटॅकने हिचा मृत्यू झाला.
हं.
एखादा धक्का देणं असतं ना, धक्का बसणं तसं.
हां.
आणि दक्षूच्या अंगामध्ये बोलतात ना एका मानवी शक्तीने, म्हणजे एक आपण आत्मा टाईप असं म्हणतो ना एक, तसं एक तिच्या शरीरामध्ये ते वास्तव्य होतं. आणि मग त्या लोकांनी ते त्यावेळेस माहिती आहे ना दर्ग्यामध्ये वगैरे जाऊन ते भूत प्रेत उतरवणं, तर बेसिकली तिच्या घरच्यांनी तसं वगैरे केलेलं.
हां, हां. नक्कीच.
आणि आम्ही हे असं स्वतः बघायचो, म्हणजे त्यांच्या घरी ते अशी सिच्युएशन चालू आहे, एका साईडला रियाची डेथ झाली आहे, म्हणजे ते सगळं असं पूर्ण विलक्षण होतं. आणि दक्षू जेव्हा पूर्ण शुद्धीत आली ना, म्हणजे तिला हे सगळं, आणि त्याच्या आधीचं की जेव्हा ते तिच्यावरून हे उतरवत वगैरे होते ना, तर असं म्हणतात की तिच्या अंगामध्ये एका बाईचं वास्तव्य होतं. आणि ते जेव्हा तिच्या अंगावरून उतरवत होते ना, तेव्हा ती लिटरली असं म्हणत होती, मला कुंकू द्या, मला साडी द्या, मला कोंबडा द्या.
अच्छा.
तर त्यांच्याप्रमाणे त्यांनी सगळं केलं. दक्षू प्रॉपर शुद्धीत येऊन मग दक्षूने ही सगळी स्टोरी सांगितली. आणि दक्षू एवढंही म्हणाली की जेव्हा हे सगळं होत होतं तेव्हा मला जाणवत होतं की माझ्यासोबत काहीतरी होतंय, पण अजूनही दक्षू हे सांगू शकली नाहीये दक्षता की ती वॉशरूममधून बाहेर कशी आली.
म्हणजे ती मिस्ट्री मिस्ट्रीच राहिली अजूनपर्यंत.
ती मिस्ट्रीच राहिली आहे.
हं.
आणि ह्याच्यामध्ये अजूनही एक चकित करणारा असा किस्सा आहे की दक्षू सगळं सांगतेय काय झालंय, स्टार्ट टू एंड ती सगळं सांगतीये, पण दक्षूला हेच माहिती नाही ती वॉशरूममधून बाहेर कशी आली आहे.
हं. हं.
इव्हन दक्षूला हेही आठवतं की ती केस सोडून रियासमोर उभी आहे, मग हे कसं, हे अजून दक्षूलाही माहीत नाहीये. आणि आता आम्ही त्या चाळीमध्ये नाही राहत, पण माझंही त्या दोघींसोबत असं म्हणतात ना, एक फ्रेंड म्हणून असं एक जाताना येताना कसं आपण हाय बाय असं करतो तसं एक होतं, म्हणजे हसणं किंवा काय. पण अजूनही जेव्हा तो प्रसंग अंगावर म्हणजे बोलतात ना एक अंगावर आणणार आहे, म्हणजे जेव्हा केव्हाही आठवतं ना ते, तर लिटरली बोलतात ना एक विश्वास न पटणार आहे की कसं, म्हणजे दोन छान मैत्रिणी आणि अचानक एक दिवस असं होणं, ते पण चालता बोलता. आणि जेव्हा एखादी व्यक्ती आपल्यासमोर अशी सहज असते नेहमीप्रमाणे आणि ती एक दिवस असं कळतं की असं झालंय, तेव्हा हे न बोलतात ना एक विश्वास न बसण्यासारखं आहे. म्हणजे लिटरली अंगावर काटा येतोय आता हे सांगताना.
तुम्हाला असे आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Chahool यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.